तर आज आपण पितृपक्षाबद्दल बोलतोय, किती दिवसांचा आहे, कधी लागणार आहे, त्यानंतर श्राद्धाच्या तिथी काय आहेत ते आपण आज बघणार आहोत. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असं म्हणतात. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान, तर्पण असे धार्मिक विधी करतात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होते आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असते, म्हणजेच 15 दिवस. तर आपण बघू तिथीनुसार श्राद्धांच्या तारखा काय आहेत. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध आणि दान केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते असं म्हणतात. असे केल्याने पितरांचे ऋण फेडल्यासारखं होतं, त्यांना मोक्ष प्राप्त होतो, पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुखी समृद्धी ठेवण्यासाठी आशीर्वाद देतात असंही म्हटलं जातं. आता याचं महत्त्व काय आहे? तर पितृपक्षाच्या दिवशी आपल्या पूर्वज आणि पितरांना तर्पण व श्राद्धदान करण्याचे विशेष महत्त्व आहे असं म्हणतात. या दिवशी पूर्वज मृत्यूभूमीतून कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात. त्यामुळे पितृपक्षात तर्पण व श्राद्ध केल्याने पितरांना प्रसन्न करून त्यांचे आशीर्वाद मिळू शकतात. दुसरीकडे पितृपक्षातील तिथीनुसार पितरांचे श्राद्ध घालणे शुभ मानले जाते. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांच्या शांतीसाठी पितृपक्षात ब्राह्मणाला दान सुद्धा दिलं जातं. तर आता कधी आहे? तर पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत असतो. तर 17 सप्टेंबर 2024पासून सुरू होईल ते 2 ऑक्टोबर 2024 रोजी संपेल, अमावस्येला संपणार आहे म्हणजे. तर पितृपक्षाच्या आता या ज्या 2024मधल्या श्राद्धाच्या तारखा सांगते मी तुम्हाला. पौर्णिमा श्राद्ध 17 सप्टेंबर 2024 म्हणजेच मंगळवारी आहे. प्रतिपदा 18 सप्टेंबर 2024 म्हणजेच बुधवारी आहे. द्वितीया श्राद्ध 19 सप्टेंबर 2024 गुरुवारी आहे. तृतीया 20 सप्टेंबर गुरुवार, चतुर्थी 21 सप्टेंबर शनिवार, महाभरणी 21 सप्टेंबर शनिवार, पंचमी 22 सप्टेंबर रविवार, षष्ठी 23 सप्टेंबर सोमवार, सप्तमी 23 सप्टेंबर सोमवार, अष्टमी 24 सप्टेंबर मंगळवार, नवमी 25 सप्टेंबर बुधवार, दशमी 26 सप्टेंबर गुरुवार, एकादशी 27 सप्टेंबर शुक्रवार, द्वादशी 29 सप्टेंबर रविवार, माघ श्राद्ध 29 सप्टेंबर रविवार, त्रयोदशी श्राद्ध 30 सप्टेंबर सोमवार, चतुर्दशी श्राद्ध 1 ऑक्टोबर 2024 मंगळवार आणि सर्व पितृ अमावस्या 2 ऑक्टोबरला बुधवार. आता मी ज्या ह्या तुम्हाला तारखा सांगितल्या आहेत तर ह्या तुम्हाला लक्षात नसेल राहिल्या तर मी तुम्हाला हे शॉर्ट्समध्ये मी तुम्हाला हे सगळ्या तारखा लिहून पूर्ण क्लिअर म्हणजे तुम्ही वाचू शकाल अशा पद्धतीने मी एक शॉर्ट्स या श्राद्ध पक्षाचा नाही का टाकेल, तुम्ही तो बघू शकता. आणि आता आपल्याला या पितृपक्षामध्ये काय सेवा वगैरे करायच्या आहेत तेही मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल.